नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. आणि असं दृश्य बघितल्यावर मला डायरेक्ट हेच गाणं आठवलं, काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते काळ्या मातीत मातीत. इथं अन्य मामाने नाच तूर पेरली आहे आणि त्यांचं पहिल्यापासूनचं द्वाराने बैल नसले ना त्यांना करमतच नाही. म्हणजे बरेचसे शेतकरी लोक आहेत का ज्यांच्या दारात काम असू नाही तर नसू, पण हे बैल त्यांच्या दारात असणार. मग बैलांचे जे नाव आहेत आपल्या गाण्यात, सर्जा, राजा, डावळ्या, असा आवाज द्यायचा त्यांना आणि मस्तपैकी त्यांच्याकडून काम करून घ्यायचं आणि त्यांना जीव बी लावायचा. सकाळी 11 वाजता आलेले माणसं दुपारी तास 2 तास बैलांसाठी आराम घेऊन मग आता 5:30-6 वाजता यांची पेरणी पूर्ण झाली. आता त्यांना घरी निघायचं होतं. पण आत्ताच्या या काळात बापलेक इतका एकमेकाला जीव आणि एकमेकाच्या सोबत असले कष्टाचे कामं करताना मला तरी दिसत नाही भाऊ. आणि बैलांना जू खाली केल्यावर हा हा काय वाटलं असेल त्याचा मला प्रत्यय आला. विषय नाही, शेतकरी हा आपल्या स्वतःच्या घरातल्या मेंबरप्रमाणे ना जनावरं सांभाळीत असतो. त्याची काय हायगाई नसती, म्हणजे आपल्या पोटाला 2 घास कमी खाईन पण जनावरांना एकदम पद्धतशीर ठेवीन. तर असा आजचा दिवस होता. आणि काय सांगायचं, क्रिकेटर जेवढा रन काढितो ना त्याच्यापेक्षा 1000 रन यांनी आज काढले असते, पण यांचं कोणी काही कौतुक करणार नाही. बरोबर आहे ना का चुकतंय काही?